महाराष्ट्राला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे फळबागा आणि पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दरम्यान आज पुन्हा एकदा हवामान विभागाकडून नवा हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यानुसार राज्यात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर Kolhapur, सांगलीसह अनेक जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
गेल्या काही दिवसांपासून सकाळी चटका देणारं ऊन आणि दुपारनंतर अवकाळी पावसाचा तडाखा असं वातावरण महाराष्ट्र अनुभवतोय. गेल्या काही दिवसात महाराष्ट्राला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसून फळबागा आणि पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यातच आज पुन्हा एकदा हवामान विभागाकडून नवा अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यानुसार राज्यात अवकाळी पाऊस होणार असून पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. Kolhapur, सातारा, सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामध्ये नुसता पाऊसच नव्हे तर वादळाचा देखील इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वाऱ्याचा वेग राहण्याचा अंदाज आहे. एकीकडं जोरदार पावसासोबतच वादळाचा इशारा तर दुसरीकडं राज्यातील काही भागांमध्ये उष्णतेची लाट अशा दुहेरी संकटाचा सामना महाराष्ट्राला करावा लागणार आहे.